Audio Jungle. Audio Jungle.
Pandharpur येथील आषाढी वारीनिमित्त जवळजवळ 20 लाख भाविक दाखल झाले. टाळ आणि मृदुंग यांच्या गजरात अख्खी पंढरी दुमदुमली. सोलापूर जिल्हा दूध संघाच्या वतीने 3 टन पेढा विक्रीचे उद्दिष्ट पूर्ण केले. यासाठी सोलापूर जिल्हा दूध संघाचे प्रभारी व्यवस्थापकीय संचालक श्री उत्कर्ष चौरे, सहाय्यक व्यवस्थापक आस्थापन श्री तानाजी मोठे, सह व्यवस्थापक लेखा श्री कावळे, BS Laxman Gadade, Sagar Tambe, Maniyar MA, Khandagale LV, Vinod Kasbe, Shrikant Chaughule, Sandeep Sawant, Bhoite KR, Mahasagar AL, Shinde PN, Abhishek Chauhan, Dongre SG, Shaikh MH, Shinde RV, Sudhakar Taktode, Deepak Rajput, Ingole SM, Manda Ghadge, Kore SM, Salunke NP, Mahesh Gaikwad या सर्व कर्मचाऱ्यांनी तब्बल 3 टन पेढा विक्रीचे उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल जिल्हा दूध संघाचे प्रभारी व्यवस्थापकीय संचालक श्री उत्कर्ष चौरे यांनी सर्व जिल्हा दूध संघातील कर्मचाऱ्यांचे आभार मानले.